आज विधानसभेच्या निवडणुकीच्या अर्ज माघारीची मुदत संपली आणि akole विधानसभा मतदारसंघामध्ये पाच सहा अर्ज शिल्लक राहिलेले दिसत आहेत. एकूण त्या अर्जांचं अवलोकन केलं तर मतदारसंघामध्ये काय परिस्थिती राहील असा ज्या वेळेला प्रश्न निर्माण होतो त्यावेळेला प्रकर्षाने एक बाब जाणवते की राज्यामध्ये सध्या शरद पवार साहेबांच्या विचाराचं वारं वाहत आहे, उद्धव ठाकरे साहेबांच्या विचाराचं वारं वाहत आहे, काँग्रेसच्या विचाराचं वारं वाहत आहे आणि मित्रपक्ष आहेत ह्या सगळे बरोबर यांच्या बाजूने यांच्या महाविकास आघाडीचं सरकार राज्यामध्ये यावं अशी सर्वसामान्य मतदारांची भावना आहे, भूमिका आहे. आणि त्या पार्श्वभूमीवर आज अमितजी भांगरे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे अकोलेमध्ये उमेदवार आहेत. त्यांना काँग्रेस, शिवसेना उद्धव ठाकरे गट, कम्युनिस्ट पक्ष, उजवा कम्युनिस्ट पक्ष, आर पी आयचे काही गट अशा बऱ्याचशा बहुसंख्य मित्रपक्षांचाही त्यांना पाठिंबा आहे. आणि एकूण सगळी परिस्थिती आता अर्जांची बघितली तर ह्या मोठ्या पक्षांना जी सहानुभूती निर्माण झालेली आहे यांची मतं एक गठ्ठा राहणार आहेत. म्हणजे शरद पवार काँग्रेस पक्षाचे मतं एकत्र राहणार आहेत, शिवसेनेचा मोठा इथं मतदार आहे त्यांचे मतं एकत्र राहणार आहेत, अजित नवले साहेबांचा कम्युनिस्ट पक्ष आहे, आर पी आयचे काही गट बरोबर आहेत आणि काँग्रेस पक्षाचा मोठा बाळासाहेब थोरातांचा इथं मोठा प्रभाव आहे, पठार भागावर प्रभाव आहे आणि ही सगळी एक गठ्ठा मतं अमित भांगरेंच्या पारड्यात पडतील आणि विरोधक जे उभे राहिलेत त्या विरोधकांच्या मतांचं विभाजन होईल. मग काही अजित पवारांच्या काँग्रेसला जातील, काही मारुती मेंगाळ उभे राहिले त्यांच्याकडे जातील, काही नाही का तळपाडे उभे राहिले त्यांच्याकडे जातील. अशी जी वेगळी वेगळी लोक वैभव भाऊ पिचडांनी अपक्ष उमेदवारी केली असं समजतंय त्यांच्याकडे काही जातील, तर विरोधकांच्या मताचं विभाजन होईल आणि ही जी मतं सहानुभूतीची लाट राज्यामध्ये महाविकास आघाडीच्या बाजूने निर्माण झाली ही सगळी मतं अमितजी भांगरेंना पडतील आणि मोठ्या फरकाने अमितजी भांगरे विजयी होतील असं आजचं चित्र akole मतदारसंघाच्या विधानसभेचं दिसतंय.
जे काही उमेदवार अजून पण उभे आहेत ते उमेदवार असून ते आतून पाठिंबा देणार, म्हणजे काही असं आतून जे पाठिंबा देणार
नाही, उमेदवार म्हणजे आता उभे राहिलेले उमेदवार काही
जे अपक्ष उमेदवार आहेत ते अजून पण आतून पाठिंबा देणार.
हा आता वरच्या स्तरावर काहींची बोलणी चालू आहेत, वरचे वरिष्ठ नेते काही बोलतायत, मधले काही नेते बोलतायत आणि <clears throat> या विरोधकांमध्ये त्यांना ज्या वेळेला त्यांची परिस्थिती लक्षात येईल, मतदारांमधलं त्यांचं स्थान लक्षात येईल, निश्चितपणाने ते लोकमताचा आदर करतील आणि जिथं मतदार मोठ्या प्रमाणामध्ये का ज्या बाजूने झुकतोय त्या बाजूने येऊन अमितजींना मदत करतील असंही चित्र दिसतंय.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, C K, Ray-Ban, I D, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Hiller, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध. तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी साडेदहा ते साडेतीन पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बस स्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क एक्क्याण्णव छत्तीस बावन्न त्र्याण्णव त्र्याण्णव.